आज तुम्ही सासवडे येथील सासपडे.
सासपडे. सासपडे.
सासपडे येथील आर्या चव्हाण ही मृत मुलगी आहे, त्यांच्या घरी भेट दिलेली आहे. तर काय सांगाल, नेमकं काय माहिती तुम्हाला?
घडलेली घटना ही अत्यंत वेदनादायक आणि दुर्दैवी आहे. यामध्ये ज्या दिवशी घटना घडली, ही घटना 10 तारखेला घडली, त्याच दिवशी रात्री आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. या आरोपीच्या संदर्भात 2013मध्ये सुद्धा एक पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला होता. यामध्ये काही कालावधीची शिक्षा भोगून बाहेर आल्यानंतर या आरोपीने त्या 2013च्या घटनेमध्ये संबंधित व्यक्तींना ज्यांनी मदत केली तो मनामध्ये राग ठेवून हे कृत्य केलेलं आहे. याच्यामध्ये खरं तर ही राक्षसी वृत्ती आहे, माणसांच्या कळपामध्ये वावरणारी ही हिंस्र श्वापदं आहेत. याच्यामध्ये 2024ला सुद्धा संबंधित मुलीचा जो विनयभंग झाला होता, त्याच्यानंतरची ती जी घटना आहे याच्यामध्ये मुलीचा मृतदेह हा विहिरीत आढळून आला होता. ती केससुद्धा आता SP साहेबांकडून रिओपन केली जाईल. त्याच्या मागच्या केसच्यामध्ये काही इथल्या ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार काही त्रुटी राहिलेल्या की तपास पूर्णपणे किंवा व्यवस्थित झालेला नाही आहे. तर असं काही असेल तर आम्ही त्यावेळच्या सुद्धा तपास यंत्रणेच्या माध्यमातून सगळे पुरावे गोळा करू. याच्यामध्ये त्यांना काही माहिती द्यायची असेल, अजूनही त्यांच्याकडे काही पुरावे असेल तर ते एकत्रित करू. त्या घटनेच्या संदर्भातले तो तपासही पूर्ण होईलच. आत्ताच्या घटनेमध्ये सुद्धा फॉरेन्सिक लॅबचा अहवाल हा तातडीने आम्हाला मिळेल. तो अहवाल तर येईलच, तो पुरावा म्हणून कोर्टामध्ये सादर केला जाईल. याच्यामध्ये DNA टेस्टचा अहवाल जो आहे तोही लवकर मिळेल आणि ह्या सगळ्या पुराव्यांना घेऊन कोर्टात ही बाजू अतिशय ताकदीने मांडली जाईल, जेणेकरून आरोपीला फाशीची शिक्षा होईल. याच्यासाठी आयोग म्हणून सुद्धा आम्ही याच्यामध्ये पाठपुरावा करू. यामध्ये कोल्हापूरच्या खोची असेल, त्याचबरोबर वेल्ल्याची कातकरी समाजाची घटना असेल, कोथुर्णेचं प्रकरण असेल, अशाच स्वरूपाची हे प्रकरणं घडल्यानंतर आयोग म्हणून आम्ही तिथे भेटी दिली होती, पण नंतर त्याचा पाठपुरावा केला. या तिन्ही घटनेमध्ये आरोपीला फाशीची शिक्षा झालेली आहे. त्याच्यामुळे याही आरोपीला फाशीचीच शिक्षा होईल याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही सातत्याने त्याचा पाठपुरावा करू. पण जितके आम्हाला पुरावे सादर करता येतील ते आम्ही माननीय न्यायालयासमोर सादर करून पोलिसांनी यामध्ये तातडीने आरोपीला अटक केलेली आहे. पोलीससुद्धा तपास हा युद्ध पातळीवरती करून ते जे काही पुरावे आहेत ते लवकरात लवकर सादर करू. ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल, फास्ट ट्रॅक कोर्ट क्रिएट केले जाईल आणि याच्यासाठी स्पेशल PP या ठिकाणी आपण देणार आहोत. दुसरी गोष्ट, शेवटी ही घटना जी आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. हे कुटुंब खरं तर अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये काबाड कष्ट करून आयुष्य जगत आहे. त्याचबरोबर त्यांना आर्थिक सहाय्यही जे द्यायचं आहे, आमचा जिल्हा महिला बालविकास विभाग असेल, पोलिसांनी ती पूर्ण कागदपत्रांची पूर्तता केलेली आहे. मनोधैर्य योजना आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी आम्ही स्पेशल ती शिफारसही करू. त्याच्यामुळं ते लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न एक 8 दिवसामध्ये आमची पूर्ण प्रक्रिया होऊन जाईल. डॉक्युमेंट सबमिट करण्याच्या ह्याच्यामध्ये एक 7 ते 8 दिवसामध्ये आम्ही हा सगळा निधी जमा करू.
आणखी एक इथं ग्रामस्थांची एक खंत होती की आपल्या जिल्ह्यामध्ये म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये 4
महायुतीचे मंत्री
महायुतीचे मंत्री आहेत, पण त्यांनी अद्यापर्यंत या ठिकाणी घटनास्थळी भेट दिलेली नाही.
याची मला काही कल्पना नाही. काल
पालकमंत्री शंभूराजे,
काल
स्वतः
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
उपमुख्यमंत्री साहेब आले होते, तर जे शंभूराज देसाई आहेत पालकमंत्री आपले, त्यांच्या निवासस्थानी इथल्या लोकांनी भेट घेतलेली आहे, पण प्रत्यक्ष खंत हीच व्यक्त करतायत गावकरी.
बोलवून घेतलं. मी ह्याच्याबाबत मला काही माहिती नाही, पण मी माहिती घेईन. पण ह्या सगळ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आलेली आहे आणि तसं काय असेल तर मी त्यांच्याशी बोलेन.
मॅडम, एक ह्या कुटुंबाला तुम्ही काय आश्वासित करू शकता आता?
ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालेल. जेवढे पुरावे आहेत ते माननीय न्यायालयामध्ये सादर केले जातील. पोलिसांनी उत्तमरित्या तपास केलेला आहे, पुढेही तपास सुरू आहे. याच्यामध्ये मागच्या केस 2013च्या घटनेच्या अनुषंगाने 2024मध्ये झालेली घटना आणि त्या घटनेतला तपाससुद्धा आता रिओपन करून अजूनही त्याच्या संदर्भातली काही माहिती मिळत असेल तर ती गोळा करून दोन्ही केसेस एकत्रित सादर केल्या जातील, जेणेकरून आरोपी हा खरं माणूस म्हणून जगण्याच्या लायकीचा नाही आहे. अशा माणसाने समाजामध्ये राहणंसुद्धा चुकीचं आहे. त्याच्यामुळे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये स्पेशल PPच्या माध्यमातून ही केस आणि याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल याच्यासाठी आयोग म्हणून आम्ही पाठपुरावा करू. आणि मला खात्री आहे, मी तुम्हाला ती तिन्ही उदाहरणे यासाठी दिले की आम्ही त्या सातत्याने या गोष्टींचा म्हणजे अशा ज्या काही घटना घडतात समाजामध्ये विकृतीच्या माध्यमातून ह्या लोकांना जगण्याचा खरंच अधिकार नाही आहे, तर त्यांना फाशीची शिक्षाच दिली पाहिजे आणि अशा घटना परत घडू नये ह्याच्यासाठी हे जरब बसवणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून याच्यामध्ये आरोपीला फाशीची शिक्षा होईल हा आयोगाच्या वतीनं पाठपुरावा केला जाईल. त्याचबरोबर दोन्ही कुटुंबियांना म्हणजे 2013ची घडलेली घटना असेल त्या कुटुंबियांना आणि आत्ताच्या या कुटुंबियांनासुद्धा मनोधैर्य योजना असेल, त्याचबरोबर मुख्यमंत्री सहाय्यता निधीसुद्धा आम्ही स्पेशल केस म्हणून पाठवून देऊ आणि याच्यामध्ये त्यांना आर्थिक सहाय्य करू.
ताई, तिच्या वडिलांची इच्छा आहे की त्याला वकील नाही भेटला पाहिजे.